जालन्याच्या वनारसी ढालसखेड्यातील विहिरीत चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील इसमाचा मृतदेह आढळला. परिसरात एकच खळबळ. अंबड पोलिसांकडून ओळख पटवण्याचे नागरिकांना आवाहन. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मौजे वनारसी ढालसखेडा येथील शिवारातील शेती गट गटातील मधील विहिरीत पुरुष जातीचे प्रेत पाण्यावर तरंगत असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत उपस्थित नागरिक व पोलिसांच्या मदतीने ते पुरुष जातीचे पंचेचाळीस ते पन्नास वर्ष वयोगटातील अनोळखी इसमाचे प्रेत विहिरीच्या बाहेर काढून घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा करत ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता या परिसरात मयत इसम नसल्याची माहिती मिळाली. यानंतर उपस्थित नागरिक पोलिसांच्या वतीनं अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करणे कामी आणले असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर इसम हा चार ते पाच दिवसापासून विहिरीत पडला असावा. त्याच्या अंगात काळ्या रंगाची चौकडी चौकडी फुलबाहीचा शर्ट घातलेला असून पॅन्ट ही काळ्या रंगाची आहे, तर पायातील चप्पल ही केसरी रंगाची असून मयत इसमाच्या पॅन्टच्या खिशात चिठ्ठी व कान कोरणे निघाले असल्याची माहिती तपासी अधिकारी उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी दिली आहे. यासोबत मयताच्या हातावर डाव्या हातावर टॅटू गोंदलेले असून मृतदेह चार ते पाच दिवसापासून विहिरीत पडलेला असल्याने तो टॅटू ओळखू येत नाही. अशा वर्णाचा कोणी इसम घर सोडून गेला, मिसिंग असला, कोणी घरातून रागाच्या भरात बाहेर गेला, परंतु अद्याप तो घरी आला नाही. अशा वरील वर्णाच्या इसमाचा शोध घेणे कामी अंबड पोलिसांनी आवाहन केले आहे. सदर वर्णाचा इसम कोणाला माहिती असल्यास अंबड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सपोनी अमोल गुर्ले, भ्रमणध्वनी क्रमांक नव्याण्णव साठ सदोतीस एकोणतीस सव्वीस व तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा शून्य पाच चोपन्न या भ्रमणध्वनीवर संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी केली आहे. सदरची माहिती त्यांनी आज दिनांक तीन मे रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास दिली आहे. सर, आज वनारसी ढालसखेडा येथील शेती शिवारातील विहिरीत एक अनोळखी मृतदेह आढळला, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
बरोबर. आज दुपारी अंदाजे दोन वाजाच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की ढालसखेडा शिवारामध्ये वनारसी म्हणून एक धार्मिक क्षेत्र आहे, त्याच्या बाजूला एका विहिरीमध्ये साधारण ते पंचेचाळीस ते पन्नास वयोगटाचा पुरुष जातीचा इसम असेल. त्याच्या अंगामध्ये काळ्या रंगाचा शर्ट जो बॉक्स चेक्स टाईपचा आहे आणि काळ्या रंगाची फुल पॅन्ट मिळून आलेली आहे आणि दाढीचे व डोक्याचे केस सफेद आहे. तसेच कमरेला करधुरा दिसून आलेला आहे त्याचा, त्यावरून तो हिंदू असावा. अशा इसम हा किमान चार ते पाच दिवसापूर्वी विहिरीमध्ये पडलेला असावा आणि त्याची जी बॉडी होती ती तिच्यावर पाण्यामध्ये असल्या कारणाने थोडे सुजलेलं आहे आणि चेहरा अस्पष्ट आहे, व्यवस्थित दिसत नाहीये. त्यामुळे आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपले पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देखील त्या अनोळखी मृतदेहाची ओळख पटवण्याकरता माहिती प्रसार माध्यमांना दिलेली आहे. तसेच त्याचा मृतदेह आम्ही उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा रुग्णालय अंबड या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साबळे मॅडम यांच्याकडे दिलेला आहे आणि अधिकची चौकशी करून नातेवाईकाचा शोध घेत आहोत. तरी अशा वर्णनाचा अंदाजे एकशे साठ सेंटीमीटर उंची असलेला इसम जो शर्ट पॅन्ट घालतो, त्याच्या डाव्या हातावर एक टॅटू काढलेला आहे, तो अस्पष्ट आहे, कुठला काय टॅटू टॅटू काढलेला होता तो असा सांगू शकत नाही. अशा वर्णनाचा इसम जर कधी कोणाच्या घरातून रागाच्या भरामध्ये निघून गेला असेल किंवा दोन तीन दिवसापासून मिसिंग असेल, कुठल्या पोलीस स्टेशनची तक्रार केलेली असेल, तरी अशा नातेवाईकांना अंबड पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण पोलीस ठाणे अंबड या ठिकाणी संपर्क साधावा. मी सदर अपमृत्यूचा तपास अधिकारी भगवान नरोडे, माझा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा झिरो पाच चोपन्न. ठीक.